आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की मी तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येताय आणि तुम्ही नसा मी नसेल तर बरोबर नाही. मी म्हटलं तुम्ही जा तुमचं, कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. हे लाताचे भूत आहे, ते बातानं मानणार नाही. म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात एक मोठं जन आंदोलन महाराष्ट्रात तर उभं होईल, पण पूर्ण देशामध्ये उभं करण्याचा एक संकल्प या मार्तंडवाडीच्या मातीमध्ये या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाना पटोले या ठिकाणी करतोय. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या चांगल्या अभियानाच्या बाबतच्या धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना मनापासून. आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना हे गुन्हे दाखल जे केलेले आहेत आपल्यावर त्यांना सांगतो की तातडीने गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि या लोकांमध्ये जे काही भय निर्माण करण्याची, भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे हा तातडीने थांबवला पाहिजे, नाहीतर याचे परिणाम पुढच्या काळात या जन आंदोलनामध्ये याचे परिणाम फार वाईट होऊ शकतील, हेही तुम्हा आम्हाला कोणाला नाकारता नाही. अशा पद्धतीने मी त्यांना समजावून सांगणार आहे आणि मला विश्वास आहे की आपल्याला लावलेले गुन्हे शासन वापस घेईल, नाही घेतलं तर मग लढाई लढाईच्या पद्धतीनं आपण लढू. हां, आम्ही एवढ्या मेंढ्या एका काडीवर पिलवतो, पा एक आम्ही हात दाखवत पण नाही, असा हात इथंच ठेवतो पाठीवर लाठी आणि खांद्यावर घोंगडी, इशारा केला तरी ते धावतात. आमच्या लोकांशी कोणी खाजवलं तर काय होतं त्याचं. म्हणून मी पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला खरंच मी मी त्यावेळेस दिल्लीत होतो ज्यावेळेस आपल्या गावची घटना झाली आणि त्या दिवशीच निवडणूक आयोगाकडे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आमची मिटिंग होती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या गावाचा उल्लेख मी त्या ठिकाणी मुद्दाम केला. तिथेही सांगितलं मी की आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेलाच मान्य नाही हा निकाल, मार्कंडवाडीने ही सुरुवात केलेली आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला फार घाबरलेला आहे तो, त्यांना आकडे जुळत नाही. त्यांच्या वेबसाईटवरून त्यांनी आपल्या आत्ता महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे आकडे काढून टाकले, पोर्टल बंद करून टाकले. मग चोर आहे की नाही त्यांच्या मनात? शहात्तर लाख मताचा हिशोब कसं का देत नाही? हे सगळंच आहे. त्याच्यामुळे हे जे मशीनचं समर्थन करणारी लोक येतात त्यांचं आता काय सांगावं मला काही कळत नाही, तर जाऊ द्या. मी पुन्हा आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. मला पुन्हा कारण की हे उड्याचं, कारण की मी